तो अंधार पडल्यावरती घराबाहेर पडायचा, पिस्तूल, चाकू, हातोड्यानं लोकांच्या हत्या करायचा. कधी गोळ्या घालायचा, कधी गळा चिरायचा, कधी पायानं तुडवून मारायचा, कधी डोळे काढायचा, कधी आतडी कातडी काढायचा, कधी लाईटचा शॉक द्यायचा. त्यानं 13 खून, 5 वेळा खून करण्याचा प्रयत्न, 11 बलात्कार आणि 14 घरफोड्या केलेल्या होत्या. हा रात्रीचा शिकारी, जगातील भयंकर सिरियल किलर रिचर्ड रामिरेज याची ही थरारक कहाणी आहे. तारीख आहे 28 जून 1984, लॉस एंजलिस सेल पार्क. इथं राहत होती एक 80 वर्षाची जेनी विनकॉव. एक वृद्ध, एकटी आणि साध्या घरामध्ये राहणारी. मुलगा कधीतरी तिला भेटायला यायचा. 28 जूनची ती रात्र जेनी आजीसाठी मात्र भयंकर ठरलेली होती. जेनी आजी ही खिडकी उघडी ठेवून झोपलेली असताना मंद हवेची झुळूक आत येत होती, पण त्या झुळकेसोबतच तिच्या मृत्यूचं सावट सुद्धा आतमध्ये घुसलेलं होतं. मध्यरात्र उलटली होती. खिडकीतून रिचर्ड रामिरेज घरामध्ये शिरला. तो सरळ जेनीच्या बेडरूममध्ये आला, चाकू काढला आणि झोपलेल्या जेनीच्या गळ्यावरती वार करायला सुरुवात केली. 80 वर्षाची ती वृद्ध स्त्री किंचाळायलाही तिला जमलं नाही. थरथरत ती जागेवरती कोसळली, जागेवरती पडली आणि तिचा यानं गळा चिरला. पण हा नराधम इथंच थांबला नाही, तर त्यानं तिच्या मृतदेहावरती लैंगिक अत्याचार केले. तिचा जीव घेतलाच, पण इज्जत सुद्धा घेतली. तिची बॉडी तशीच टाकली आणि फरार झाला. आता दुसरा दिवस उजाडला. जेनीचा मुलगा घरी आला आणि घरामध्ये शिरतो आणि पाहतो तर समोर म्हातारी आई रक्ताच्या थारोळ्यामध्ये नग्न अवस्थेमध्ये पडलेली होती. लॉस एंजलिस पोलिसांना कळवण्यात येतं. पोलीस त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचतात. अत्यंत भीषण अशी ही घटना. त्यानंतर पंचनामा वगैरे होतो, बॉडी ताब्यात घेतली जाते, मुख्य पुरावे शोधायला सुरुवात होते. खिडकीतून आत येताना लागलेले बुटांचे ठसे, रक्ताने माखलेला गालीचा, चाकूचे वार, पण आरोपी कोण हे मात्र सांगणारा कोणताही ठोस पुरावा समोर नव्हता. फिंगरप्रिंट्स कुठल्याही डेटाबेसशी जुळत नव्हते. पोलीसही गोंधळलेले होते. एक वृद्ध महिलेचा खून होतो, पण चोरी होत नाही. मग नक्की हेतू काय? आणि तिच्यावरती अत्याचार, पण एका 80 वर्षाच्या म्हातारीवरती अत्याचार, म्हणजे हे काहीच कळायला मार्ग नव्हतं की हे नक्की काय घडलंय आणि हे कोणी केलेलं आहे. शहरामध्ये मात्र भीतीचं वातावरण तयार झालेलं होतं. आता जेनी जी आहे तिच्या हत्येची बातमी वर्तमानपत्रामध्ये आली होती. एका वृद्ध महिलेचा खून एवढीच त्याची हेडलाईन होती. लोकांना असं वाटत होतं की कदाचित घरफोडी करताना चोरी अपयशी ठरली किंवा घरफोडी करताना त्या जेनीनं पाहिलं त्यामुळे तिची हत्या झाली होती. पण सत्य मात्र वेगळंच होतं. आता एका हत्याकांडाला सुरुवात झाली होती. एक भयानक सिरियल किलर आता त्या मृत्यूचा खेळ खेळणार होता. त्या काळोखात कुणालाही कल्पना नव्हती की हा रिचर्ड पुढच्या एकाच वर्षामध्ये लॉस एंजलिस आणि सॅन फ्रान्सिस्कोला रक्तानं भिजवणार होता. तारीख आहे 17 मार्च 1985. जेनी आजीचा खून होऊन जवळपास 9 महिने झालेले होते, पण रिचर्ड याचा खुनी आत्मा मात्र शांत नव्हता. त्याला पुन्हा रक्त पाहिजे होतं, भीती, किंकाळ्या आणि मृत्यूचं साम्राज्य त्याला उभं करायचं होतं. तारीख आहे 17 मार्च. आता त्या रात्री मारिया हर्नांडेज ही 22 वर्षाची तरुणी आपली गाडी चालवत घरी आली होती. तिचं घर रोडमीड हा जो भाग आहे त्या भागामध्ये होतं. तिनं गाडी थांबवली, गॅरेजमध्ये शिरली आणि अचानकपणे समोर आला रिचर्ड. त्याच्या हातामध्ये होतं पिस्तूल. त्यानं थेट तिच्या डोक्यावरती लक्ष केलं आणि गोळी झाडली. मारिया घाबरली, हात वर केला आणि गोळ्या तिच्या चाव्याला लागली आणि त्यानंतर त्या गोळ्या उडाल्या आणि ती किरकोळ जखमी झाली होती, पण ती वाचली. आता ह्याच घाबरलेल्या अवस्थेमध्ये ती घरामध्ये पळत गेली. घरामध्ये तिची रूममेट होती डेल ओकाझाकी, वय साधारण 34च्या आसपासचं होतं आणि ती नुकतीच किचनमध्ये गेली होती. आवाज ऐकला म्हणून तिनं बाहेर डोकावलं आणि त्याच वेळेस हा हैवान तिच्या समोर आलाय आणि तिच्या डोक्याला जवळून गोळी झाडली आणि त्या डेलचा जागीच मृत्यू झाला. आता ही हत्या झाल्यावरती तो हैवान इथून थेट दुसऱ्या भागामध्ये मॉन्टेरी पार्क या भागामध्ये गेला होता आणि तिथं त्याला दिसली होती स्थायी लियन यू. हिचं वय साधारण 30 वर्षाचं होतं आणि ही गाडी चालवत असताना हा अचानक त्या गाडीच्या समोर आला, गाडी थांबवली आणि तिच्यावरती हल्ला केला आणि गाडीमध्येच तिच्यावरती गोळ्या झाडल्या आणि तिची हत्या केली होती. एकाच रात्रीमध्ये 3 सलग हल्ले करण्यात आले होते. मारिया वाचली होती, डेल तिला मारलं होतं आणि स्थायी तिला सुद्धा ठार केलेलं होतं. नंतर पोलिसांना बोलवण्यात आलं होतं, तपासाला सुरुवात झालेली होती. पण हा प्रकार नक्की काय सुरू होता? आता हे सगळं एकाच गुन्हेगारानं केलं होतं का, की गुन्हेगार वेगवेगळे होते, सगळेच गोंधळलेले होते, पोलीसही गोंधळलेले होते. मात्र मारियाच्या जबाबामुळे त्यांना एक तपशील समजला होता की गुन्हेगार हा तरुण आहे, काळसर आहे, सडपातळ आहे आणि त्याच्या डोळ्यामध्ये वेडेपणाचं विचित्र तेज आहे. आता या घटनेनंतर 8-10 दिवसातच 27 मार्च 1985ला पहाटे 2 वाजता व्हिटियरच्या बाहेर एक घर होतं. तिथं यानं 1 वर्षापूर्वी चोरी केली होती आणि आता त्याच घरामध्ये हा पुन्हा घुसला होता. या घरामध्ये व्हिन्सेंट झज्जारा यांचं वय साधारणपणे 64 वर्षाचं आणि मॅक्सिन झज्जारा वय वर्ष 44 वर्षाचं, हे दोघं झोपलेले होते. झोपेत असतानाच रिचर्डने व्हिन्सेंट यांना त्यांच्या डोक्यामध्ये गोळी झाडली आणि त्यांना ठार मारलं होतं. आणि झज्जारांची पत्नी मॅक्सिन ह्या गोळीबाराच्या आवाजानं ती जागी झाली होती आणि यावेळेस या रिचर्डनं तिला मारहाण केली आणि तिचे हातपाय बांधलेले होते आणि नंतर तिला विचारले की तुमच्या घरातली मौल्यवान वस्तू कुठे आहेत, आणि त्यानंतर त्यानं त्या खोलीची तोडफोड वगैरे करायला सुरुवात केली होती. आता तो घरामध्ये तोडफोड करत असतानाच मॅक्सिन जी आहे ती त्या बंधनातनं कशीबशी सुटली आणि बेड खालून तिनं एक बंदूक काढली आणि तिला बंदूक काढली, पण तिला हे माहीत नव्हतं की ती लोड केलेली नाही, ती बंदूक मोकळी आहे. आणि यावेळेस तिनं त्या रिचर्डच्या पाठीमागे गेली आणि त्याच्या डोक्याला बंदूक लावली आणि त्यावेळेस त्या रिचर्डनं मागं वळून बघितलं, त्याच वेळेस तिनं ट्रिगर दाबला, पण काहीही उपयोग झाला नाही. आणि त्यानंतर मात्र तो रिचर्ड संतापला आणि या राक्षसानं तिच्याच हँडगननं तिच्यावरतीच 3 गोळ्या झाडल्या, ज्यामुळे ती ठार झाली. आणि नंतर स्वयंपाकघरातून एक मोठा कोरीव चाकू त्यानं आणला आणि त्यानं तिच्या छातीत उलटा क्रॉस कापून तिच्या शरीराचं विकृतीकरण केलं होतं. नंतर तिचे डोळे काढून दागिन्यांच्या बॉक्समध्ये ठेवले होते आणि त्यानं तिच्या शरीराशी लैंगिक संबंध सुद्धा ठेवण्याचा प्रयत्न केला होता. पण म्हणजे तिनं गोळी झाडली होती, त्याच्यामुळे हा इतका हादरला होता की तो ते अत्याचार करू शकला नाही. आणि त्यानंतर मग त्यानं ते दागिन्यांचा डबा होता, त्याच्या डोळे होते आणि ते घेऊन तो तिथून फरार झाला होता. आणि अटक होईपर्यंत तो डबा जो आहे तो त्याच्या अपार्टमेंटमध्येच होता, त्याच्याजवळच तो होता. आता ह्या ठिकाणी एक प्रश्न पडेल की हिने जेव्हा बंदुकीत गोळी झाडली त्यावेळेस त्यात गोळ्या नव्हत्या, लोड नव्हतं, पण ज्यावेळेस त्याने झाडले त्यावेळेस मात्र तर कदाचित त्यानं तिच्याकडून पिस्तूल घेतला असेल, बंदूक घेतली असेल आणि नंतर त्यात गोळ्या वगैरे टाकल्या असतील किंवा ह्याच्याकडे काही असेल वस्तू त्यानं तिला मारलं असेल. तर आता या हत्येनंतर जेव्हा पोलिसांना समजलं की अशा पद्धतीनं क्रूर हत्या झाली, पोलीस आले, पंचनामा झाला आणि यावेळेस अजून एक महत्त्वाचा पुरावा मिळाला होता, ते म्हणजे या घरातील फुलांच्या बेडवरती अविया स्नीकर या कंपनीच्या बुटांचे ठसे होते आणि हा बूट त्या खुन्यानं घातलेला होता. आता पोलिसांनी मग याचा फोटो घेतला आणि हा सगळ्यात महत्त्वाचा पुरावा ठरणार होता. आता या घटनास्थळी सापडलेल्या गोळ्या आणि पाठीमागच्या हल्ल्यांमध्ये सापडलेल्या गोळ्या या सुद्धा एकमेकांशी जुळत होत्या आणि समजत होतं की आता इथं एक सिरियल किलर फिरत आहे आणि या हत्या फक्त चोरी किंवा हत्या करण्याच्या उद्देशानं किंवा एवढ्यापर्यंत सीमित नाहीत, तर एक भयानक, क्रूर आणि माणुसकीचा लवलेशही नसलेला राक्षस आता खेळ करतो आहे आणि तो खेळ पोलिसांना थांबवायचा आहे. आता सगळीकडे शहरामध्ये दहशत पसरलेली होती, सलग खून होत होते, निर्दयी पद्धतीने मारलं जात होतं, कोणताही ठोस पुरावा मिळत नव्हता आणि लोकांच्या मनामध्ये भीती बसलेली होती. त्यामुळे मग कोणी लोखंडी गज लावले होते घराला, सुरक्षा अलार्म लावले होते, कुत्रे पाळलेले होते, असे अनेक उपाय करायला लोकांनी सुरुवात केलेली होती. आणि रात्रीच्या वेळी लॉस एंजलिस वगैरे शहरं जी आहेत ती पूर्ण अंधारामध्ये गुडूप होत होती, घराच्या बाहेर पडायला कोणी तयार नव्हतं आणि खुनी मात्र अजूनही मोकाट फिरत होता. त्याचा चेहरा कुणी नीट पाहिलेला नव्हता. पोलीस त्याचा अंधारामध्ये शोध घेत होते आणि तो मात्र एकामागून एक शिकार करत होता. तारीख आहे 14 मे 1985. मॉन्टेरी पार्क परिसर आहे, त्या ठिकाणी बिल डोई आणि लिलियन डोई हे दोघं राहत होते आणि यांच्याच घरामध्ये खुनी घुसलेला होता.
22 सेमी ॲटोमॅटिक पिस्टलनं त्यानं पत्नीच्या चेहऱ्यावरती गोळी झाडली आणि ती बेशुद्ध पडली. त्यानंतर तो खुनी त्यांच्या बेडरूममध्ये घुसला, मौल्यवान वस्तूची त्यानं घरामध्ये तोडफोड वगैरे केले आणि त्या महिलेवरती त्यानं अत्याचार केला आणि याच्यामध्ये एकाला ठार मारलं. आणि या हत्येनंतर 2 आठवड्यानंतर 29 मे रोजी या खुन्यानं एक कार चोरली आणि ती चोरीची कार मोनरोव्हिया या ठिकाणी नेली आणि या भागामध्ये राहणारे मेमेल म्हणजे माबेल वय वर्षे 83 आणि त्यांची अपंग बहीण वय वर्षे 81 म्हणजे तिचं नाव आहे फ्लोरेन्स नेट्टी लँग, तर या दोघांना यानं टार्गेट केलं होतं आणि त्यांच्या घरामध्ये गेला होता. स्वयंपाकघरामध्ये त्याला हातोडा सापडला आणि त्यानं लँगला तिच्या बेडरूममध्ये लात मारली आणि तिथं डांबून टाकलेलं होतं आणि नंतर लाईटचा करंटसुद्धा दिलेला होता आणि यानं त्या म्हाताऱ्या बाईवरती अत्याचारसुद्धा केले, लँगवरती अत्याचार पण केले होते. आणि यानं त्या महिलेच्या लिपस्टिकचा वापर करून तिच्या मांडीवरती आणि बेडरूमच्या भिंतीवरती राक्षसी वृत्तीचं निशाण काढलेलं होतं. आणि विशेष म्हणजे 2 दिवसानंतर ती महिला जिवंत पण बेशुद्ध आणि गंभीर अवस्थेमध्ये आढळलेली होती आणि नंतर दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलं. 15 जुलैला बेलचा रुग्णालयामध्ये जखमांमुळे मृत्यू झालेला होता आणि लॅग जो आहे त्याचाही ऑगस्टमध्ये मृत्यू झालेला होता. आता ही घटना घडली त्याच्या दुसऱ्या दिवशी तीच कार बरबॅक नावाचं एक ठिकाण आहे त्या ठिकाणी नेण्यात आली आणि 42 वर्षाचं कॅरोल कॉईल नावाचा एक व्यक्ती आहे त्याच्या घरामध्ये हा घुसला आणि बंदुकीच्या धाकावरती त्यानं कॉईल आणि तिच्या 11 वर्षाच्या मुलाला हातकड्या बांधल्या आणि त्या घराची तोडफोड वगैरे केली आणि त्यानं कॉईलला कुटुंबाच्या मौल्यवान वस्तू कुठे आहेत ते विचारलं, त्या दाखवण्यासाठी तिला सोडलं आणि तिच्या मुलाला कपाटामध्ये बंद केलं आणि यानंतर त्यानं तिच्यावरती वारंवार अत्याचार केले, कपाटातनं मुलाला बाहेर काढलं आणि दोघांना पुन्हा हातकड्या बांधल्या आणि तो खुनी घटनास्थळावरून पळून गेला होता. आणि यानंतर 2 जुलै 1985च्या रात्री हा हैवान शिरला होता 75 वर्षीय मेरी लुईस कॅनॉन, एक विधवा आजी यांच्या घरामध्ये. आता ती तिच्या बेडरूममध्ये झोपलेली होती. यानं तिला गळा दाबून बेशुद्ध केलं आणि तिच्या स्वयंपाकघरातील 10 इंचाच्या कसाई चाकून तिच्यावरती वार केले आणि कॅनन आधीच मृतावस्थेमध्ये असताना या खुन्यानं तिच्या शरीरावरती वारंवार वार केले होते. आणि ही हत्या केल्यानंतर 3 रात्रींनंतर हा खुनी सिएरा माद्रे या ठिकाणी एका घरामध्ये घुसलेला होता आणि 16 वर्षाच्या व्हिटनी बेनेट ही तरुणी जी आहे तिच्या बेडरूममध्ये ती झोपलेली असताना तिला मारण्याचा यानं प्रयत्न केला होता, पण अचानक त्या ठिकाणावरून तो पळून गेला होता. अर्थात खुनी असं विचित्र का वागलेला होता आणि हे आपण आता येणाऱ्या काही म्हणजे पुढं पाहणारच आहोत. तर अशा पद्धतीनं एक भयंकर खूनसत्र चालू झालेलं होतं.